नमस्कार, मी दिव्या. Welcome to my channel. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे simple morning skin care routine. सकाळी सकाळी ऑफिस आणि कॉलेजला जायची सगळ्यांनाच गडबड असते. सो एक simple morning skin care routine जे मी डेली बेसिसवर फॉलो करते, ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. फर्स्ट स्टेप, माइल्ड फेस वॉशने फेस वॉश करायचा आहे.
आपल्या skin type according face wash choose करायचा आहे.
टोनर यूज केल्यामुळे आपल्या स्किनचे पोर्स टाईट होतात आणि स्किनचा पी एच बॅलन्समध्ये राहतो. सो मी इथे प्लमचा टोनर यूज करणार आहे.
टोनर यूज केल्यामुळे स्किन इन्स्टंटली हायड्रेट होते.
सिरम अप्लाय करायचं आहे. प्लमचं व्हिटॅमिन सी सिरम यूज करते.
व्हिटॅमिन सी सिरम स्किनचा डलनेस रिड्यूस करते. Also helps maintain skin elasticity. आपल्या स्किनच्या कन्सर्ननुसार आपण सिरम डेली बेसिसवर यूज करायला हवं.
डॉट अँड कीचं हे जेल मॉइश्चरायझर यूज करणार आहे.
मॉइश्चरायझर डेली यूज केल्याने स्किन सॉफ्ट, स्मूथ आणि हेल्दी दिसते. मॉइश्चरायझर डे आणि नाईट अप्लाय करायला हवं. स्किनचं टेक्स्चर इम्प्रूव्ह होतं. मॉइश्चरायझर नेहमी आपल्या स्किन टाईप अकॉर्डिंग यूज करायला हवं.
सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे घरात असाल तरीही सनस्क्रीन अप्लाय करायचं आहे. सनस्क्रीन खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. सो मी डर्माचं सनस्क्रीन यूज करते.
सनस्क्रीन स्किनला सनबर्न आणि स्किन डॅमेजपासून प्रोटेक्ट करतं. सनटॅन आणि पिगमेंटेशन कमी प्रमाणात होतं, ज्याने स्किन टोन इवन मेंटेन राहतो.
आणि सगळ्यात इम्पॉर्टंट लिप बाम अप्लाय करायचा आहे. डॉट अँड कीचा लिप बाम मी यूज करते.
डॉट अँड कीच्या लिप बाममध्ये एस पी एफ फिफ्टी आहे, जे लिप्सला सनबर्नपासून प्रोटेक्ट करतो. लिप बाम वापरल्याने होठ ड्राय पडत नाहीत आणि ते हायड्रेटेड राहतात. तुम्ही बघू शकता, माझी स्किन नॅचरली हायड्रेटेड आणि हेल्दी दिसते.
ही होती माझी simple morning skin care routine. तुम्हाला आवडली असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. Thank you so much for watching. Bye bye.